नमस्कार. बैलगाडा क्षेत्रात गुरसाळेमध्ये एक आगळं वेगळं मैदान भरतंय आणि त्या मैदानामध्ये आदतचं मैदान भरते, एक आदत एक बैल. आणि त्या मैदानामध्ये एक टॉपचे 20 पैरे निवडलेले आहेत आणि 20मधले कोणकोणते पैरे कोणासोबत आहेत ते बघूया. छत्रपती संभाजीनगरचा एक नंबरचा पैरा आहे लखनचा. लखनचा पैरा कोणासोबत असू शकतो? लखनचा पैरा जो आहे तो मास्तर या बैलासोबत असू शकतो, कारण मास्तर हे एक आदतमधलं खोंड आहे आणि त्या खोंडाने एक नंबर केला होता माळशिरसला. नक्कीच मास्तर आणि लखन ही जोडी मैदानामध्ये दिसू शकते. एक अंदाज आहे, पैरे खरे समजू नका, नाहीतर उगीच काय होतं, लोक कमेंट्समध्ये सांगणार याला काय कळतंय का, ज्ञानी बाबा आहे का काय. नक्की एक अंदाज बांधला आहे, तुमचा पण अंदाज तुम्ही बांधू शकता आणि कमेंट्समध्ये सांगू शकता. 2 नंबरचा पैरा आहे कळंबीकरांचा शंभू, जो चिमण्याचे मालक आहेत त्यांचा शंभू जो आहे त्यांचा शंभू पाळणार आहे महिब्या. ही जोडी तुम्हाला माहितीच आहे. आत्ता एक मैदान झालं आदतचं, त्या मैदानामध्ये फायनलला गुलालामध्ये राहिलेली होती. नक्कीच ही जोडी तुम्हाला पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. 3 नंबरचा पैरा आहे अंजीर आणि राजा, एक चांगला आणि टॉपचा पैरा आहे. माळशिरसच्या मैदानात ही गाडी चांगलीच, भले सीमेला हार होऊ द्या, पण गाडीनं 2 नंबरला उतरली, पण गाडीचं पारणेच फिरलेलं, पब्लिकनं गाडी पळालेली. 4 नंबरचा पहिला पैरा आहे पुण्यातला एक मल्हार नावाचा बैल आहे, जो आदतमधला आत्ता एक टॉप धुमाकूळ घालतोय आणि नक्कीच तो पिंटू शेट मोडक यांच्या संपर्कात आहे आणि नक्कीच त्यांचा कॉकटेल त्याच्यासोबत पळू शकतो मल्हारसोबत. 5 नंबरचा पैरा असू शकतो या बैलगाडा क्षेत्रातला एक किंगमेकर म्हणा, आपले किरण आप्पा शालगाव कालगावकरांचा रैना आणि त्याच्यासोबत पळतोय जलवा, घरचाच साज तुम्हाला पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. 6 नंबरचा पैरा आहे राजा आणि मामा. 7 नंबरचा पैरा आहे विजय मेडिकल पुसेगाव यांचा घरचाच साज पळताना दिसेल, चंद्या नंद्याची जोडी. 8 नंबरला जे काल मैदान झालं तुम्हाला माहितीच आहे, शितोळेनगर निमसोड या ठिकाणी. आणि एक फायनलला राहिलेलं वासरू आहे आदतमधलं स्पायडर. या बैलानं चांगला चर्चेत आले ते बैलाला सुनील मोरे सारखेच म्हणत या बैलाला करंट आहे. नक्कीच ते एक स्पायडर जे आहे ते पळू शकतं शिरसोडीच्या रायफलसोबत, कारण की बारीक ड्रायव्हर शिरसोडीकरांच्या जवळचे आहे स्पायडरचे लोक. 9 नंबरचा घरचा साज पळणार आहे कंदूरचा राजा आणि छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन. मथुरा फार्म उर्मिलाताई गायकवाड यांची ती बैल आहे दोन्ही पण. 10 नंबरचा बैल जो आहे तो चिमण्या आहे. चिमण्याचा पैरा फिक्स माहीत नाही, परंतु तिथलं छत्रपती संभाजीनगरमधलंच वासूर येणार आहे त्याच्यासोबत. 11 नंबरचा पैरा आहे आपला वेगाचा शेवट सरजा आणि सरजासोबत पळतोय बावऱ्या, त्यांचाच घरचा साज पळताना दिसेल. सरजा उद्या मैदानामध्ये दिसतोय. परवा दिवशी जे मैदान होते आजचं त्या मैदानामध्ये पळताना दिसेल सरजा आणि बावऱ्या. 12 नंबरचा पैरा आहे साहेब्या, जो सदाशिवनगरचा आहे आणि त्याचा पैरा आहे चरेगाव चरगावकरांचा कारगिल या बैलासोबत. नक्कीच काय कमाल करेल बघूया. 13 नंबरचा पायरा आहे करवडीकरांचा वजीर आणि त्याच्यासोबत पळणार आहे शिवराज भाऊ इंगवले यांचा सरकार. 14 नंबरचा पायरा आहे गारेवाडीचा गुरु आणि त्याच्यासोबत पळणार आहे जरेवाडीचा शंकर. 15 नंबरचा पायरा आहे मासुर्णेकरांचा शंभू आणि AK-47 Sarja. 16 नंबरचा पायरा आहे गर्णिकेचा राजा. या बैलगाड्या क्षेत्रातला चटणी भाकरीचा बैल ज्याला म्हटलं जातं असा गर्णिकीचा राजा तो पळतोय खंड्या या बैलासोबत. 17 नंबरचा पायरा आहे माणिक आणि गुरुचा. 18 नंबरचा पायरा आहे कचरेवाडीचा सोन्या आणि बाबाचा. ही 19 नंबरचा पायरा आहे माऊली आणि लकी डॉन. आणि 20वा नंबरचा जो आहे पायरा बकासूरचा पायरा जो कोण असेल, सगळ्यांना सगळे बकासूरचा अंदाज लावतात, परंतु बकासूरचा अंदाज हा कुणालाच लागत नाही. अगदी मोहिलशेठ धुमाळ असू द्या, वैभव मामा असू द्या, रणजित सर बनसोडे असू द्या, कुणालाच लागत नाही. कारण किंग मेकर तो किंग मेकरचा या बैलगाड्या क्षेत्रातला उगीच घडवला नाही एवढा मोठा स्टार या बैलगाड्यातला बकासूर. नक्कीच बकासूर कोणासोबत पळू शकतो? बकासूरचा हा पायरा एक गुपित असतो, एक सगळीकडे चर्चा चालू असतो, आमका पाळणार आहे तमका पाळणार आहे, आणि तो आमका तमका नसतो, दुसराच कोणतरी तिसराच निघतो. आणि त्याच्यामुळे बकासूरचा पायरा हा मला तर एक अंदाज वाटतोय, एक नवीन चेहरा असेल आणि तो नवीन चेहरा पुन्हा एकदा बकासूरसोबत उजेडात येईल. आणि तो नवीन चेहरा नक्की कुठला असेल, नक्कीच तो बैल या बैलगाडा क्षेत्रात कधीच तुम्हाला दिसलेला नसेल, पळताना दिसलेला असेल, परंतु चर्चा नसेल त्या बैलाची. नक्कीच आता कोण असेल तो बैल, एक सगळ्यांची उत्सुकता लागली असेल, परंतु बकासूरचा पायरा हा माहीत नाही आहे. जर माहीत असता तर उगीच सांगितलं असता, उगीच काय सांगून पण कसं होतंय, बिनकामाचं काय म्हणणार, हा काहीतरी फालतूगिरी करतोय. त्याच्यामुळे बकासूरचा पायरा हा गुपित असतो, त्याच्यामुळे त्याचा पायरा माहीत नाही आपल्याला बकासूरचा. तुम्हाला जर कोणाला माहीत असेल कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.